बारामतीमधून नातूसाठी आजी प्रचाराच्या मैदानात उतरलेल्या असून yugendra pawar यांच्या प्रचारासाठी sharad pawar यांच्या पत्नी pratibha pawar यांनी सुद्धा मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा pratibha pawar यांनी सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला होता आणि बारामती विधानसभा मतदारसंघातील काका पुतण्याची लढाई ही अत्यंत चुरशीची होणार असल्यानं या निवडणुकीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. बारामतीमध्ये pratibha pawar बारामतीमधल्या मतदारांच्या भेटी घेतानाची ही दृश्य.
मलवे जे या आता डेप्युटी सरपंच आहेत अमर अमर नाही, यांचे भाऊ आणि यांच्या बाबतीत काय डॉक्टर
अमर काकडे सरपंच आहेत आता.
हा माझा मुलगा हर्षवर्धन काकडे.
हे डॉक्टर आहे, हे पैलवान काकांची सून. हे नातू इकडे.